Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महसूल दिनाचे औचित्य साधत महसूल विभागाच्या वतीने एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट पर्यंत महसूल सप्ताह साजरा करण्यात येतो. या महसूल सप्ताहाचे औचित्य साधत मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे छत्रपती शिवाजी महाराज महसूल समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे आयोजन अंतुर्ली येथील लक्ष्मी दामोदर मंगल कार्यालय येथे करण्यात आले. या कार्यक्रमात मुक्ताईनगर मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील, मुक्ताईनगर तहसीलदार गिरीश वखारे, नायब तहसीलदार प्रदीप झांबरे व निकेतन वाडे यांची उपस्थिती होती. प्रथम आमदार चंद्रकांत पाटील, मुक्ताईनगरचे तहसीलदार गिरीश वखारे, नायब तहसीलदार प्रदीप झांबरे, निकेतन वाडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या महसूल समाधान शिबिरात विद्यार्थ्यांना शैक्षणिक दाखल्यांचे वाटप, संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना मंजुरीचे पत्र वाटप, निराधार योजनेतील लाभार्थ्यांचे प्रलंबित केवायसी, पंचायत समिती कृषी विभागाच्या वतीने विविध लाभांच्या मंजुरीचे पत्र व इतर महसूल विभागाच्या वतीने विविध कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना लागणारे विविध प्रकारचे दाखले, शेतकऱ्यांना फार्मर I D कार्डचे वाटप व शेतकऱ्यांना लागणारे शेती साहित्य लाभार्थ्यांना देण्यात आले. घरकुल योजनेचे लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. तसेच निराधार योजनेचे पत्र लाभार्थ्यांना देण्यात आले व ज्या निराधार योजनेतील लाभार्थ्यांचे केवायसी प्रलंबित आहे त्यांचे केवायसी करण्यात आले. कृषी विभागामार्फत चालवल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या योजनांचे कार्ड व मंजुरी पत्र देण्यात आले. यावेळी आमदार चंद्रकांत पाटील व तहसीलदार गिरीश वखारे यांनी आपले मनोगत व्यक्त करून या महसूल सप्ताहाबद्दल माहिती सांगितली. या प्रसंगी या कार्यक्रमात आमदार चंद्रकांत पाटील, तहसीलदार गिरीश वखारे, नायब तहसीलदार प्रदीप झांबरे व निकेतन वाडे, उमेश झालटे, गौरव भाऊ राठोड, राजू छगन बोथडे, जितेंद्र लहू भोलांकर, मंगेश श्रीराम पाटील, तुषार कुंदन गावंडे, संग्राम पांडुरंग चौपडे चोपडे, कैलास पाटील, कैलास मोरे, एस ई भोईसर, अंतुर्ली ग्रामपंचायतचे सरपंच सुलभा शिरतुरे, उपसरपंच गणेश तराळ, आमदार चंद्रकांत पाटील यांच्या कन्या संजना पाटील, अंतुर्ली येथील तलाठी गणेश मराठे व अमित इंगळे मुंडे, नरेंद्र दुट्टे, शेख बाबू हुसेन, उमेश झालटे, मोहन बेलदार, निलेश लांडे, अनिल वाडिले, पवन पाटील, विक्रांत सावकारे, कोतवाल राजू कोळी, ग्रामसेवक महेंद्र दुट्टे यांच्यासह महसूल विभागातील अधिकारी व कर्मचारी तसेच महसूल विभाग, तहसील कार्यालय विभाग, पंचायत समिती विभाग, कृषी विभाग, भूमी अभिलेख विभाग, क्रीडा विभाग, ग्रामपंचायत विभाग व आरोग्य विभाग या विभागातील अधिकारी व कर्मचारी, गावातील नागरिक, निराधार योजनेचे लाभार्थी व पत्रकार बंधू उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख, मुक्ताईनगर, जळगाव.
अभियान ही शासनाच्या माध्यमातून जी घेण्यात आली, अतिशय चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम केला. सामान्यातलं सामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न या माध्यमातून सोडवण्यासाठी जे काही अभियान सुरू केलेलं आहे तर त्याबद्दल शासनाचे पहिल्यांदा अभिनंदन. त्याचप्रमाणे प्रशासनामध्ये प्रशासनाने हा जो कार्यक्रम घडवून आणला आणि लोकांमध्ये एक नवी दिशा देण्याचा प्रयत्न केला की या तुमचे प्रश्न काय आहे, तुम्हाला काय हवं आहे, तशा प्रकारचं या ठिकाणी सन्माननीय तहसीलदार साहेब, त्याचप्रमाणे बी डी ओ साहेब, त्याचप्रमाणे कृषी अधिकारी आणि या गावाचे सरपंच, त्याच्यानंतर सगळ्या तलाठी वगैरे ही सगळी मंडळी या ठिकाणी एकत्रित झाली आणि प्रशासनाने हा जो कार्यक्रम घडवून आणला त्याबद्दल प्रशासनाला धन्यवाद देतो. कारण की आज लोकांचे जे प्रश्न आहेत आणि विशेषतः खेडे भागातल्या लोकांचे जे प्रश्न आहेत, विशेषतः संजय निराधार योजना, शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, तर ते प्रश्न सोडवण्याच्या कामी अशा प्रकारचं अभियान जे सुरू केलं आहे त्याबद्दल शासनाला धन्यवाद देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.